काय केलंय पोरीनो? काय केलंय हाताला?
फ्रेंडशिप band.
फ्रेंडशिप band <laughs> कुणी बांधलंय? कुणी कुणाला बांधले?
मैत्रिणींनी बांधले.
कुठल्या मैत्रिणींनी? आ, बघू जरा दात दाखवा सगळ्यांचे. आ, बघू तुझे. आ, तुझे बघू. आ, तुझे बघू. अरे बापरे, तुझ्या हातात किती आहेत? किती आहेत? आ?
10.
आणि तुझ्या? तुझ्या किती आहेत?
12.
12. आणि तुझ्या?
3.
आ?
3.
भरपूर झाले. माझ्या हातात एक पण नाहीये. इथं यायचं तर माझ्याकडं फ्रेंडशिप बँड घेऊन यायला पाहिजे होता. कळलं का?
आमच्या सगळ्या फ्रेंडशिप बँड संपल्या.
संपल्या? कसं काय? आ? आणि काय काय केलं आज?
पार्टी.
पार्टी? काय काय केली पार्टी?
पिझ्झा पार्टी.
आई शपथ, पिझ्झा पार्टी. आणि पिझ्झा तिथं संपून इकडे आलाय होय? हा, मजा आहे की तिघींची पण. हा?
अजून एक मैत्रीण आली.
अजून एक आली होती होय? हा, यांना इथं एकतर येताना फ्रेंडशिप बँड घेऊन यायला पाहिजे होता, नाहीतर पिझ्झा घेऊन यायला पाहिजे होता. आणि तसंच आलाय, 10-10 फ्रेंडशिप बँड बांधले सगळ्यांनी.
तिघींनीच एकमेकीला बांधून घेतल्या दोन तीनदा. आता उद्या मज्जा बघा की शाळेत सगळं असे एकाच ह्याच्यात कापून टाकतात शाळेत.
Happy friendship day.
Happy friendship day.
अय्यो, thank you, thank you, thank you. हे बघा, या तिघी नुसत्याच आहेत टग्या पळाल्या. Thank you.